नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 28 फेब्रुवारी 2025 आणि आज फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा दिवस. मित्रांनो, तुम्हाला आठवत आहे का, मी एक 4 ते 5 दिवसापूर्वी तुम्हाला एक अंदाज दिला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की मार्केट जे आहे हे आपल्याला मंदीमध्ये गेलेलं पाहायला मिळेल. नक्कीच तुम्ही जर तो पाहिला नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा आणि इथून पुढचे जे अंदाज येणार आहे हे 100% पाहत चला, कारण अगदी अचूक असे अंदाज असतात, ऑथेंटिक अंदाज असतात आणि रोज सकाळी तुम्हाला हे कापूस बाजारभाव अंदाज पाहायला मिळतात. त्यामुळं अगदी डोळे झाकून तुम्ही आपल्या व्हिडिओवर विश्वास ठेवू शकता, कारण जे रेट मी तुम्हाला सांगत असतो हे ऑफिशियल रेट असतात. त्यामुळं कोणतीही शंका न घेता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला जर कापूस बाजारभाव पाहायचे असतील तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ रोज सकाळी पाहता येईल. तर मित्रांनो, आज आहे 28 फेब्रुवारी. कालचं मार्केट जे होतं, कालचं मार्केट 100 रुपयांनी कमी होतं, म्हणजेच 53,200चं मार्केट 53,100 वर होतं. आता या ठिकाणी तुम्हाला काही लोक सांगत असेल की 200 रुपयांनी मार्केट उतरले, पण नाही, आज 200ने नाही 100नेच उतरले. 100 ऑलरेडी काल उतरलं होतं, तर आजही 100 रुपयांनी मार्केट जे आहे हे डाऊन आहे. आता हे डाऊन आहे हे मी तुम्हाला ऑलरेडी 4 दिवस अगोदर सांगितलं होतं की मार्केट डाऊन मध्ये जाणार आहे. आता आपल्याला प्रत्येक वेळेस साधारणतः एक आठवडा 100 रुपये, 200 रुपये, 100 रुपये, 200 रुपये स्थिर आहे अशा प्रकारचे न्यूज पाहायला मिळणार आहेत, पण अचूक आकडा आपल्याकडं 100% मिळणार आहे. तर काय आहे परिस्थिती याची, तर 29 mm मध्ये कालचा जो रेट होता 53,100 रुपये होता, तर तो आज 53,000 रुपये एवढा झालाय, म्हणजे 100 रुपये आज पुन्हा मार्केट डाऊन आहे. तर आता हे डाऊन झाल्यामुळं आपल्याला दोन्हीही दर बदलणार आहेत, म्हणजे स्थानिक दर पण बदललाय आणि खुल्या बाजार समितीचा दर पण बदललाय. आता स्थानिक बाजारपेठेमध्ये साधारणतः 6,700 रुपये दर एवढा आपल्याला पाहायला मिळेल, याच्यामध्येही 100-50 मागे पुढे होऊ शकतं. परंतु खुल्या बाजार समितीमध्ये साधारण 7,300 ते 7,400 एवढा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा दर कुठे मिळतो, तर साधारणतः अकोला जिल्हा आणि अकोला जिल्ह्यातील जवळचे जिल्हे, म्हणजे अकोला असेल, यवतमाळ असेल किंवा इतर जिल्हे असतील, तर अशा ठिकाणी आपल्याला 7400 म्हणजे 73 ते 74 रुपये प्रति किलो पाहायला मिळतो, म्हणजे 7,300 ते 7,400 रुपये प्रति क्विंटल. आता इतर राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे, तर राजस्थानमध्ये 53,300, राजस्थानमधला 53,300 कालचा जर दर पाहिला तर तोही 53,300 सुद्धा, त्यामुळे राजस्थानमध्ये ही मंदी पाहायला मिळाली नाहीये. परंतु मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये 100 रुपये डाऊन आहे, म्हणजे या दोन राज्यांमध्ये 100 रुपये कमी झाले. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसी या राज्यांमध्ये सुद्धा 53,100 होता, तो 53,000 झालाय, म्हणजे इथंही 100 रुपये कमी झालाय. आणि गुजरात, पंजाब आणि हरियाणा तर हा काल 53,600 रुपये होता. काल याच्यामध्ये 100 रुपये उतरले होते. तर आजही तेवढाच रेट आहे, म्हणजे इथंही दर बदललेला नाही. बाकी 5 राज्यांमध्ये दर बदलले, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटका, तेलंगणा आणि ओडिशा या 5 राज्यांमध्ये बदल झालाय आणि आपल्याला इथून पुढेही तो बदल पाहायला मिळणार आहे. साधारणतः एक 8 ते 10 दिवस याच्यामध्ये जाऊ शकतात आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा वाढ होणार आहे आणि ही वाढ मात्र शेवटची वाढ असणार आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आशा लावून ठेवू नका की खूप रेट वाढणार आहे. मी ऑलरेडी अगदी डिसेंबरपासून सांगत आलोय की रेट खूप जास्त वाढणार नाहीत. रेट साधारणतः वाढले की कापूस विक्री करत चला. आता 10 दिवस कोणीही कापूस विक्रीचं नाव घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये तुमचा तोटा होणार आहे. फक्त 10 दिवसासाठी तुम्ही 200-300 रुपयापर्यंत तोटा करून घेत असाल तर त्याच्यामध्ये तुमचाच तोटा होतो मित्रांनो. यासाठी काळजी घेत चला आणि ज्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे की कापूस विक्री करा तर अशा वेळेस तुम्ही कापूस विक्री करायचा आहे. इतर वेळेस कापूस विक्री करू नका आणि आपला तोटा करून घेऊ नका. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.